मारेकऱ्यांना फाशी, संतोष भैयाच्या मारेकऱ्यांना फाशी, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीने झाली आणि हत्या त्यांची हत्या झाल्यानंतर मृतदेहाचे विटंबनाचे फोटो आल्यानंतर समाजामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. त्यानंतर सर्व माध्यमांनी आणि सर्वांनी ही बातमी उचलून धरल्यानंतर दोन दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला. तसं पाहता खरं म्हणजे हे फोटो जर त्या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा यापूर्वीच्या घटनेचा सर्व वृत्तांत माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पंच्याऐंशी दिवस लावले. आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत, खंडणीखोर, यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम दोन तीन महिने या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा देऊन भागणार नाही, तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ शेवगावमध्ये सर्व पक्षाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. खरं म्हणजे हे जे मारेकरी आहेत, गुंड लोक आहेत, यांना कोणतीही जात नाही. हा जातीचा प्रश्न नसून या सरकारने जे गुंड पोसलेले आहेत आणि बहुमताच्या जोरावर सत्तेचा माज असलेले हे सरकार असल्यामुळं त्यांनी गुंड पोसले आणि म्हणून या गुंडाचं या ठिकाणी धाडस झालेलं आहे. आणि सरकारमधले मंत्री आणि जबाबदार लोक या गुंडांना पाठीशी घालतात आणि या केसमध्ये योग्य तपास होऊ नये म्हणूनच धनंजय मुंडे यांना इतका काळ त्या ठिकाणी मंत्रिपदावर ठेवण्यात आलं आणि सर्व तपासामध्ये त्रुटी निर्माण होतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा सरकारकडून झालेला आहे. म्हणून मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.
हे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आलेली आहे ती अत्यंत अनैसर्गिक हत्या आहे, ज्या मनुस्मृतीवादी हत्या आहे. या महाराष्ट्रात पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळातली ही पहिली हत्या आहे. म्हणजे या ठिकाणी त्या सरपंच देशमुख हे विकास कामावर भर देत असताना या ठिकाणी त्यांची गावातल्या गुंडांनी वाल्याचा वाल्मिक झाला, परंतु हा वाल्मिक चोर, दरोडेखोर वाल्मिक यानं त्याच्या गुंडाच्या हस्ते या ठिकाणी ती हत्या घडवून आणली. या महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू झालेलं आहे. या ठिकाणी जातीचा, धर्माचा, पंथाचा विषय नसून या ठिकाणी विकास कामाला आड येऊन विकास काम करणाऱ्या माणसाचा जीव घेण्याचं काम या व्यवस्थेनं केलेलं आहे. म्हणून या व्यवस्थेतल्या सरकारनं या ठिकाणी राजीनामा देऊन सर्व मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत.
मुख्यमंत्री बोलतात का धनंजय मुंडे याच्यामध्ये काही संबंध सापडत नाही, म्हणजे मेन मास्टर माइंड धनंजय मुंडे. खंडणी काय वाल्मिक कराड एकटा घेत होता का? त्या बंगल्यावर, धनंजय मुंडेच्या बंगल्यावर खंडणीची बैठक झाली, तर सगळा हप्ता ख- धनंजय मुंडे जात होता आणि अं, खापर फक्त वाल्मिक कराडवर पडत आहे. हे अं, वा- वाल्मिक कराड एक तेल तेल आहे फक्त त्यांचा. असं जर आता जर धनंजय मुंडे सोडलं तर असे शंभर वाल्मिक कराड धनंजय मुंडे परत तयार करू शकतो. आता जर धनंजय मुंडेला मुख्य आरोपी करून तात्काळ त्याच्या आमदारकी पण रद्द करून अटक करावी, तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा, ही सकल अं, महाराष्ट्राच्या वतीने मागणी आहे.